नमस्कार, अपर्णाज किचनमध्ये आज सर्वांचं खूप स्वागत आहे. श्रावण महिना स्पेशल आपण करणार आहे आज फुग्याची थालिपीटं. की फुग्याची थालिपीटं अतिशय खमंग खुसखुशीत असतात. तर चला तर आपण सुरुवात करूया मस्त अशा फुग्याच्या थालीपीठांसाठी. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि कसा व्हिडिओ वाटलाय तेही कमेंट्समध्ये सांगा. आपण फुग्याची थालिपीटं करण्यासाठी इथे 2 वाटी भाजाणी घेतलेली आहे मी. नॉर्मल आपण थालीपीठाची भाजाणी करतो तीच भाजाणी यासाठी आपण वापरणार आहे. भाजाणी नसतील तर तुम्ही मिक्स पिठंही घेतलीत तरी चालेल. याचे साधारण 20 आपल्याला थालिपीटं होतील. यामध्ये ही व्यवस्थित राहावी म्हणजे दबू नये किंवा मऊ पडू नये यासाठी आपण रवा घालणार आहे. हा साधारण अर्धी वाटी आपण रवा घेतलेला आहे. अतिशय खमंग आणि मस्त चवीची थालिपीटं होतात ही. आता यामध्ये आपल्याला धनेजिरे पावडर ही 1 मोठा चमचा म्हणजे 1 टीस्पून घेतलेला आहे. त्यानंतर 1 टीस्पून आपण इथे मीठ घ्यायचं आहे. लाल मिरची पावडर आपण घ्यायची आहे, ही मी 1 चमचा घेतलेली आहे, 1 टीस्पून मीठ. तुम्ही इथे हिरवी मिरची घातली तरी हरकत नाही. त्यानंतर आपल्याला हिंग आणि हळद, मग हळद 1 छोटा चमचा आणि हिंग ही आपल्याला हिंगामुळे खमंगपणा येतो माहिती आहे आपल्याला, हिंग असं हे सगळं घालून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे 1 टेबल स्पून असं गरम केलं मी तेल तळण्यासाठी, तेच यावरती घालतीये बघा, दिसते गरम तेल घातलेलं. आणि आपण आता यामध्ये कोथिंबीरही घालायची आहे, बारीक चिरली मी, थोडे तीळ असे घालायचे आणि नंतरही तीळ लावायचे आहेतच आपल्याला तळताना. आता हे सगळं असं मिक्स करून तेल सगळीकडे लागलं पाहिजे व्यवस्थित. अशी खमंग मस्त थालिपीटं होतात. याला फुग्याची थालिपीटं ही श्रावण महिन्यात मुद्दाम केली जातात. काही जणांच्याकडे मारुतीच्या प्रसादाला किंवा मारुतीला याची माळ घातली जाते, असं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ही थालिपीटं केली जातात. ही आपण तळून करणार आहे. हे बघा, आता हे भिजवायचं असं नॉर्मल पाणी आहे. अशी आपली भाजाणी मळून झालेली आहे थालीपीठाचं पीठ. यात तुम्हाला पाहिजे तर साखरही घातली थोडी तरी चालेल. हे झाकून 15 मिनिट ठेवणार आहे मी. आपण 15 मिनिटांनी थालिपीट करायचे. 15 मिनिट आपण हे झाकून ठेवलेलं होतं पीठ आणि हे व्यवस्थित असं भिजलेलं आहे. आता पाणी वगैरे लावायची काही गरज नाही, पण जर वाटलं तर तुम्ही पाणी लावू शकता याला. आता याचे मध्यम आकाराचे असे गोळे करायचे, फार मोठे नको आणि फार पुरी एवढेच, म्हणजे तुम्हाला केवढा साईज हवा तेवढे करा. एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला साधारण एक 20 ते 25, म्हणजे मी मोठे थोडे घेणार आहे पण 20 एक तरी होतील एवढा गोळा घेतला मी. तेल थोडंसं आपण पानाला लावून घ्यायचं, प्लास्टिकची पिशवी घेतली तरी चालेल. आणि हे असं थापून घ्यायचं आपल्याला.
लाटून पण करतात, पण थापण्याची आणि लाटण्याची चव ही नेहमी वेगळी येते, एक लक्षात ठेवा तुम्ही, वेगळी असते चव. फार जाड नको पण फार पातळही नको. पातळ असतील तर हे काय होणार, हे फुगणार नाही, फुगणार नाही. आणि आता तळायचं. आता मी असं बोटाने केलंय म्हणजे हे फुग्यासारखं दिसतं. मला प्लॅस्टिकच्या पिशवीवर पानापेक्षा सोपं वाटतंय काय. आता हे असं हलके उचलायचं म्हणजे तुटणार नाही. गॅस मात्र इथे फुल पाहिजे. तेलाचा ताव हा चांगला लागतो. मस्त वास येतोय घरात. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे यातल्या बारीक सारीक टिप्स असतात त्या सहज कळतात. अशी प्रत्येक थालिपीट आपली चांगली फुगायला पाहिजेत म्हणजे खाताना मस्त वाटतं. आणि हीट चांगली पाहिजे, नंतर बारीक करायचं, खुसखुशीत होतात. घेतला, याला थोडे तीळ लावायचे आहेत. तीळ लावले की टेस्ट खमंग येते. आणि इथं पाणी लावा किंवा तुम्ही तेल लावा. मी पाणी लावून पण करते किंवा तेल लावूनही करते. पाणी लावलं तरी चालतं, पण पाण्यामुळे तडतडतं ना थोडं तेलामध्ये, म्हणून आपण लावत नाही एवढंच. असं थोडं टोप करायचं म्हणजे फुग्यासारखं दिसतं. ताव चांगला पाहिजे तेलाचा. असं थोडं तेल उडवलं ना की व्यवस्थित फुगतात. कधी पुरी किंवा हे तेल भरपूर असं वर पाहिजे. आता बघा व्यवस्थित फुगायला लागलं. आहा, किती छान झालं.
थालिपीटं दह्याबरोबर किंवा लोण्याबरोबर एरवी ब्रेकफास्टलाही मस्त लागतात.
आपण सर्व थालिपीट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला श्रावण महिन्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पाहत रहा नेहमी Aparna's Kitchen किंवा Aparna Pendurkar YouTube channel.